आज प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणाला पदस्पर्श करून जे आज आमचे मोठे बंधू Jagatji Ghuge सर, खरं तर मी तर म्हणेल की संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये त्यांचं खूप मोठी ख्याती आहे. त्यांचे जे काही सामाजिक उपक्रम आहेत, शैक्षणिक उपक्रम आहेत आणि राजकीयमध्ये सुद्धा आता त्यांचं खूप मोठं खलबतं आज आपल्याला घडताना दिसतात. खरं तर अतिशय संघर्ष करणारा व्यक्ती आहे, संघर्षातून वर येणारा व्यक्ती आहे. अगदी गरीब कुटुंबातील व्यक्तीपासून तर अगदी कुठल्याही कितीही मोठा व्यक्ती असला तरी त्याला अगदी तेव्हा जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांच्या कणखरतेनं तो व्यक्ती पिघळून जातो. अशा पद्धतीचं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व Jagat Ghuge सरांचं आहे. खरं तर ते कुठंच कमी पडत नाही बोलताना. जेव्हा ते बोलतात तेव्हा समोरचा व्यक्ती गहिवरून जातो आणि त्यांचा जो काही बहुमोल असतो आणि इतरांना जो मान देण्याची जी पद्धत असते ती खूप वेगळी असते. त्यांच्या बोलण्यामध्ये मायेचा उभारा असतो. असे आमचे खूप मोठं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व यांचं आज चेअरमॅनपदी इथं त्यांची नेमणूक झाली. त्याबद्दल 100 शिक्षक क्लब ऑफ जालनातर्फे मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व यापुढील त्यांचं जे काही कार्य आहे असंच कर्तृत्वाने आपण मोठं व्हावं आणि जे काही गरीब लोक आहेत त्यांच्यापर्यंत सामाजिक चळवळ आपण न्यावी, शैक्षणिक चळवळ मोठी करावी, उभी करावी आणि या शिक्षण क्षेत्रामधलं याहीपेक्षा मोठं पद आपण उपभोगावं अशी आशा व्यक्त करतो व Jagat Ghuge सरांना आजच्या या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो व अभिनंदन करतो. धन्यवाद.